जी देवी सर्व प्राणीमात्रांवर लक्ष्मी रूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बारा डिसेंबरला दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. आम्ही गुरुचरित्र पारायण करत आहोत. मार्गशीर्ष महिन्याचे मांडणी करायची का, दोन कलश मांडणी करायची का? तर हो, मार्गशीर्ष महिन्यातील जसे आपण सेवा करत आहोत तसेच आपल्याला सेवा करायची आहे. गुरुचरित्र पारायण घरात करत असाल किंवा मंदिरात, केंद्रात किंवा मठात जात असाल त्याच त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. कुठलेच बदल करायचे नाही आहेत. एकवीस स्वामीचरित्र सारामृत तुम्ही पारायण चालू आहे, अकरा गुरुवारसुद्धा तुम्हाला चालू आहे, तर त्याच पद्धतीने तुम्हाला करायचे आहेत. एकवीस स्वामीचरित्र सारामृत चालू आहेत किंवा अकरा गुरुवारसुद्धा चालू आहेत तर त्यांची तारेवरची कसरत असणार आहे. कारण या गुरुवारी महालक्ष्मीची सेवा, गुरुचरित्र पारायण आणि स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करायचा आहे. तर बघा, बारा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार असणार आहे. तर जी काही ज्या काही पद्धतीने मांडणी करत आहात त्याच पद्धतीने मांडणी करायची आहे. ज्या पद्धतीने सेवा सांगितली आहे त्या पद्धतीने सेवा करायची आहे. सेवा दिवसभरात कधीही करू शकता, पण मार्गशीर्ष महिन्याची सेवा ती कुठल्याही कुठले बंधन नाही आहे. तर बारा ते साडेबाराच्या अगदी दत्त महाराजांची सेवा करू शकत नाही, पण माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची सेवा करू शकता. तर लक्षात घ्या, दत्त सेवा आणि स्वामींची सेवा पारायण हे तुम्ही बारा ते साडेबारा या दरम्यान करू शकत नाही. दत्त दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. तर माता लक्ष्मीची सेवा करायला काही प्रॉब्लेम नाही, भगवान विष्णूंची सेवा करायला काही प्रॉब्लेम नाही. मी जशी तुम्हाला सेवा सांगते, महालक्ष्मी अष्टकम, कुंकुमार्चन अतिशय सुंदर मार्गशीर्ष महिन्यात तर आवर्जून करायचं असतं. दररोज नाही शक्य होत तर गुरुवारची तरी तुम्हाला आवर्जून सेवा करायची आहे. बरेच महिला कुंचनची सेवा करत आहात, तर जे काही तुमचे इष्टदेव, आराध्यदेव आहेत तर त्यांची सेवा, त्यांची तुम्ही सेवा करत असता, तर उपासना करत असता. ज्यांना दुसऱ्या गुरुवारी सेवा करणं शक्य होणार नाही तर त्यांनी तिसऱ्या गुरुवारी किंवा चौथ्या गुरुवारी तुम्ही सेवा केली तरी चालेल. तर काय करायचं आहे, माता लक्ष्मी आणि कुलदेवीला लवंगा अतिशय प्रिय आहे. तर शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण घटाला लवंगाची माळ अर्पण करत असतो, तर कुंकुमार्चन करत असतो तेव्हा आपण लवंग अर्पण अर्चन करत असतो. बघा, आपण लवंगाचं अर्चन करत असतो म्हणजे काय, तर देवीच्या देवीला प्रिय वस्तू आहे तर तिचं देवीचे मंत्र जाप करून आपल्याला अर्चन करायचं आहे किंवा अर्पण करायचं आहे. तर आता गुरुवारी सकाळी तुम्ही संध्याकाळी करा, दुपारी करा, कधीही करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. आणि लवंगा हे तुटलेला फुटलेला नसाव्या, तर तो अख्ख्या अखंड आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, अखंड घ्यायच्या आहेत. तर मांडणी केल्यानंतर सेवा करा. तर.
तर मांडणी केल्यानंतरच आपण सेवा करणार आहोत, तर तेव्हा खूप छान वाटतं. तर बघा, एकदाच आपल्याला एका वाटीमध्ये अकरा लवंगा घ्यायच्या आहेत आणि उजव्या हातात आपल्याला एक लवंग घ्यायचे आहे आणि महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. तर महालक्ष्मी अष्टकम आठ ओवीपर्यंत, त्याच्यानंतर फलश्रुती आहे, आठ ओवीच्या नंतर फलश्रुती आहे. तर तुम्ही सगळं म्हटलं तरी चालेल, हरकत नाही, किंवा तुम्ही सुरुवातीचे आठ ओवी म्हटले तरी चालेल. तुम्हाला ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. तर बघा, महालक्ष्मी अष्टकम हे महालक्ष्मी व्रतेच्या कथेमध्ये आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर एक वेळा हातात एक लवंग घ्यायची आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तर ते ती खाली ठेवायची, दुसरी घ्यायची, परत आपल्याला महालक्ष्मी अष्टकम बोलायचं, त्याच्यानंतर ती खाली ठेवायची, तिसरी घ्यायची, ते परत आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ती आपल्याला खाली ठेवायची. असं आपल्याला अकरा वेळा म्हणायचं आहे. तर अकराव्या वेळी पण आला एक घ्यायच्या, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि ती खाली ठेवायची. म्हणजे काय, तर बघा, अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण हो व्हायला पाहिजे. अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण झालंच पाहिजे. तर बघा, महिला म्हणतील की सगळ्याच हातात घेऊन अकरा वेळा पठण करू का, तर असं करायचं नाही. प्रत्येक लवंगात त्याचा मान दिला पाहिजे, म्हणून एक लवंग घ्यायची आणि अकरा वेळा तुम्हाला बघा आणि अकरा वेळा आपल्याला पठण करायचं, म्हणजे एक एक घेऊन आपल्याला असं अकरा वेळा पठण करायचं. तर ती जे काही लवंग आहे तर ते आपल्याला एका लाल वस्त्रामध्ये गुंडाळून ठेवायचे आहेत. तर लक्षात घ्या, लाल एक लाल वस्त्रामध्ये गुंडाळून संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात होईपर्यंत आपल्याला घरात ठेवायचं आहे. तर ते तुमच्या देवघरात ठेवलं तरी चालेल. तर त्याला धूपदीप ओवाळायचे आहेत किंवा तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. तर बघा, संपूर्ण मार्गशीर्ष महिना होईपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. तर मार्गशीर्ष महिना झाला की सगळ्या लवंग आहेत तर त्या काढायच्या आहेत आणि त्या स्वतः खायच्या आहेत. तर कोणाला द्यायच्या नाही आहेत, तर त्या अकरा लवंग आहेत तर ते प्रत्येकाला एक एक तुम्हाला द्यायचे आहेत. वैज्ञानिक बघितलं तर बघा, श शरीरासाठी ते चांगलं आहे. तर तुम्ही आता थंडी पण आहे, तर थंडी वाढलेली आहे तर तुम्ही भाजीमध्ये टाकू नका, चहामध्ये तुम्ही टाकून ते खाऊ शकता, म्हणजे ते पिऊ शकता किंवा घरात बघा ते खाऊन खाऊन जो चोथा राहील ना तर ते तुम्हाला फेकून देऊ शकता. तर याने तुम्हाला खूप पैसा येणार आहे का, तर असं मी अजिबात म्हणणार नाही. पण तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम ज्या घरात बघा नित्यसेवेमध्ये महालक्ष्मी अष्टकम पठण केलं जातं तर ते संपूर्ण दलिद्री जाते, नकारात्मकता जाते, घरात सुख शांती समृद्धी. मेन म्हणजे बघा, लक्ष्मी म्हणजे पैसा नाही, तर लक्ष्मी ही आठ प्रकारची असते. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, या ज्या काही लक्ष्मी आहेत, आठ लक्ष्मी आहेत, तर ते स्थिर राहतात.
आपल्या घरात खूप पैसा यावा, करोड रुपये यावे, करोडो रुपये यावे आणि देवाने आपल्याकडे बघू नाही असं कोणालाच वाटत नाही. तर माझ्या घरात जी काही आलेली लक्ष्मी आहे ती चिरकाल टिकावी असं सगळ्यांना वाटत असतं. तर बघा असं होत असतं की काही काहींकडे खूप प्रॉब्लेम आलेले आहेत, तर स्वतःचं घर होतं तर ते भाड्याच्या घरात राहायला गेले आहेत किंवा गाडी विकावी लागली. मला असं वाटतं की लक्ष्मी समोर जपून राहावं. लक्ष्मी आज आहे तर उद्या नाही. जे काही माज करतात त्या घरात लक्ष्मी जात नाही. तर देवाने मला खूप द्यावं असं कधीच म्हणू नका. माझ्या घरात आलेली आहे तर ती चिरकाल माझ्यासोबत माझ्या घरात स्थिर राहावी, माझ्या घरात प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी तर राहून दे आणि आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होऊन दे, म्हणून हे काही सेवा करायची असते. ज्या घरात लेकी सुना खळखळून हसतात ना, त्या घरात स्त्रियांना मान सन्मान केला जातो ना, तर त्या घरात अनंत काळ लक्ष्मी वास करत असते. तर ती कधीही काढता पाया घेत नाही. तर ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर बघा ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा महालक्ष्मीच्या बघा महालक्ष्मीच्या समोर बसून तीन वेळा तुम्ही म्हणजे तीन लवंगा ठेवून किंवा एक लवंगा ठेवून तुम्ही एक वेळा, तीन वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्ही महालक्ष्मी मंत्र म्हणू शकता. किंवा बघा महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे श्रीम. तर बघा महालक्ष्मीचा बीज मंत्र श्रीम किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः, तर ते तुम्ही बोलून कलशाच्या शेजारी बघा किंवा माता लक्ष्मीचे मूर्ती असते किंवा सुप सुपारी स्वरूप म्हणून तिथे तुम्ही जरी ठेवली असेल तर ती एक एक लवंगा तिथे अर्पण करून तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. तर तो लवंगाचा लवंगाचा भाग आहे ना, फुलाचा भाग, तो आपल्याकडे असावा आणि जो देठाचा भाग आहे तो देवीकडे असावा. या मंत्राचा जप करून श्रीयंत्रावर, देवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर सुपारी स्वरूप जरी असेल तर तर तुम्ही ते बघा लवंगा अर्पण करून मग अकरा लवंगा घ्या, एकवीस घ्या किंवा एक जरी घेतली तर तुमच्याकडे जेवढा वेळ तुम्हाला जमेल तेवढा वेळ तुम्ही बोलून तर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम किंवा म मा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून तुम्ही लवंगा अर्पण करू शकता. अकरा लवंगा आमच्याकडे खाल्ल्या जातात. वारंवार त्याचा वापर जरी केला तरी चालेल, काही खाल्ला आणि अजून त्याच्यात टाकला तरी चालेल. तर महालक्ष्मी अष्टकम पठण करा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करतात. तर अकरा लवंगा केला तर किंवा जास्त तुम्हाला जेवढा वेळ जमेल म्हणजे जेवढी तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही जरी ठेवला तरी चालेल. तर माता लक्ष्मीला लवंगा अतिशय प्रिय आहेत. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.